तुम्हाला सतत मेंटल वर्क आहे का? कामाचं ताण, तणाव, काळजी, चिंता, तुमचा आत्मविश्वास कमी आहे का? किंवा कोणतीही नवीन जबाबदारी घ्यायचं म्हटलं की थोडंसं ताण येतो, भीती वाटते आणि सतत होणारी चिडचिड, कुठलीही गोष्ट मनाविरुद्ध झाली की लगेच पटकन राग येतो, रिॲक्शन येते, अशा जर मानसिक तक्रारी असतील आणि काही महत्त्वाच्या शारीरिक तक्रारी, जसं की तुम्ही डायबिटीज मलायटसने त्रस्त आहात का, तुम्हाला मुतखडा, पित्ताशयातील खडे, पोट साफ न होणे, बद्धकोष्ठतेसारखे त्रास, लिव्हरच्या काही अफेक्शन्स असतील आणि मेल सेक्शुअल सिम्पटम्स जसं की डायबिटीज मलायटसमध्ये किंवा इतर काही लैंगिक समस्या तुम्हाला जर असतील, फेल्युअर ऑफ इरेक्शन असेल, इम्पोटन्सी असेल, काही त्वचाविकार असतील सोरियासिससारखे, त्याचबरोबर केस पांढरे होणे, टक्कल पडणे, अशा बऱ्याच एक ना अनेक तक्रारींवर उत्तम असं औषध, अगदी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत खूप प्रभावीपणे काम करणारं होमिओ होमिओपॅथीमधील औषध म्हणजे लायकोपोडियम क्लॅवॅटम. लायकोपोडियम क्लॅवॅटमचं कॉन्स्टिट्यूशन काय आहे, शरीर प्रकृती कशी असते, कोणत्या आजारांवर ते कशा पद्धतीने काम करतं, याचा डिटेल व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. लिंकवर क्लिक करा आणि व्हिडिओ जरूर पहा. Thank you.